म्हणले मी मला बाबा तुम्ही दोन कोटी दिले तर मी बैल देत नाही. त्याला ब्रिडिंग ब्रिडिंगसाठी रोजचे तीन चार चार पाच गाई येतात, त्याच्यापासून तर मला म मंथली ना तीन साडेतीन लाख रुपये फायदा होतो आहे. आणि ह्याला आता मध्यंतरी हे नाद असलं का नाही, हे करायलाच लागते त्याला. ह्याला म्हणजे असं एवढं मोठं जर बैल मी सांभाळलो आहे आणि जर ह्याचं मेंटेनन्स केलं नाही तर तुम्हाला चार लोक शिवून शिवाय देतील, बाबा एवढं टॉपचं वस्तू तुझ्या घरात आहे आणि तू जर सांभाळलं नाही म्हणलं की ते बरोबर वाटणार नाही. त्यासाठी ह्याला एकदम टापटीपच ठेवावं लागतं.
खिलार जातीच्या आलिशान फॉर्च्युनरच्या किमतीच्या बैलाला बघण्यासाठी गर्दी. खिलार सोन्या खातोय भाव. सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात साडेसहा फूट लांब आणि साडेनऊ फूट रुंदीचा खिलार बैल दाखल. श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये चाळीस लाख रुपयांचा सोन्या खिलार जातीचा बैल भाव खाऊन जातोय. साडेसहा फूट उंची तर साडेनऊ फूट लांबी असणारा बैल या कृषी प्रदर्शनाचं आकर्षण ठरत आहे. दररोज दोन हजार रुपयांचा खुराक या बैलाला लागत असून जत तालुक्यातील उमरणी येथून हा बैल या प्रदर्शनात दाखल झालाय. शेतकऱ्यांनी अशा खिलार जातीच्या बैलाचे संगोपन करावे असे आवाहन विद्यानंद आवटी यांनी केलंय.
हा आपला सोन्या बैल हा आपल्याला रेत नैसर्गिक रेतनासाठी उमराणीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही जर प्रत्यक्षात जर आता खिलार जर संगोपन करत असेल तर असं टॉपच्या ओळखीनं तुम्ही ब्रिडिंग करून घेतला तुम्हाला पण चार पैसे फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना पण फायदा होतो आहे, कारण जेव्हा पण आपण खिलार सांभाळतो तेव्हा फक्त त्याचे जे जातीवंत वासरं पडले तर चार पैसे होणार आहेत. तुम्ही जर त्याला जर ज्यावेळी गाई हिटवर येते ना त्यावेळेस तुम्ही जर चांगल्या बैलाकडे ब्रिडिंग करून घेतलं तर तुम्हाला चार पैसे फायदा होणार आहे. आणि प्रत्येकाला शेतकऱ्याला विनंती आहे बाबा प्रत्येकाने एक खिलार गाई पाळा, लो मेंटेनन्स आहे, जास्त खर्च नाही, काय नाही, तरी पण फायदा होऊ शकतो तुमच्याला.
काय तुम्ही किती लोक आहेत, तुम्ही डॉक्टर आहेत म्हणून सांगितलं, कसले डॉक्टर आहेत आणि तुम्ही का?
मी व्हेटनरी डॉक्टर आहे, जनावरांचा डॉक्टर. माझे वडील आर्मी रिटायर आहेत, मोठा भाऊ आर्मीमध्ये, मधला भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, I T company पुण्यात आहे, मी डॉक्टर. आम्ही सगळे घरदार सर्व्हिसला असूनसुद्धा आम्ही एक बैल पाळतो आहे. म्हणजे आम्ही एवढं बिझी असूनसुद्धा जर एक बैल सांभाळू शकतो आहे तर शे प्रत्येक शेतकऱ्याला एवढं एक बैल एक गाई तरी सांभाळण्या एवढे त्यांना वेळ असतेच. फक्त तेवढंच की त्यांना थोडंसं आता इंटरेस्ट कमी झाले खिलारमधले. पिढ्यानपिढ्या आता शर्यतबंदी उठल्यामुळं तरुण पिढी पूर्ण आता शर्यतीच्या मागायला लागले. शाळेला दांडी मारूनसुद्धा ते रेस बघायला जायला लागलेत. त्याच्यावरनं कळतं बाबा खिलारला मार्केट वाढायला लागले, शेतकऱ्याला चार पैसे फायदा होणार आहे.
किती एकर शेती आहे तुमची?
शेती आहे तशी सात एकर शेती आहे, पण मला अजून माहीत नाही शेत कुठं आहे, कारण मी दिवसभर बिझी असतोय. कुठं मला रस्त्याच्या कडलं कुठं चांगलं वैरण भेटलं बाबा शेतकऱ्याला रिक्वेस्ट करायचं बाबा एवढं वैरण विकत दे, आठ हजार सांगू दे, दहा हजार सांगू दे, तेवढं त्याला पैसे द्यायचं. रोजचं सकाळी एक अर्धा तास वेळ काढून थोडंसं वैरण आणून टाकायचं घरी. वडील असतात निवांत, वडील आर्मी रिटायर आहे, त्यांना पण ह्याशिवाय करमत नाही. ते दिवसभर त्याला मेंटेनन्स करत निवांत वैरण वगैरे टाक वैरण पाणी करत निवांत राहतात. शेतकऱ्याला आव्हान म्हणजे खिलार खिलारवाढीसाठी त्यांना प्रयत्न करायलाच लागणार थोडंसं. आता सध्या थोडेसे असं वेळ नाही बाबा खिलार त्यांना फोटोमध्ये दाखवावं लागणार, लहान मुलांना फोटोमध्ये दाखवावं लागणार बाबा हे खिलार गाई असं असतं बाबा. आणि जर आता शर्यतबंदी उठली म्हणजे प्रत्येक आता नाद लागल्यामुळं खिलार वाढणारच आहेत.
बोला.
हा बैल ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये मी साडेतीन लाखाला आणला होता इथं बळकोटीमधनं. आणताना थोडंसं क तब्येत खराब होतं. मी एकदम एक तीन महिने जास्त त्याला थोडंसं मेंटेनन्स केलेलं आहे. मेंटेनन्स केल्यामुळे तो ब्रिडिंगसाठी चालू झाला. रोजची त्याला ब्रिडिंग ब्रिडिंगसाठी रोजचे तीन चार चार पाच गाई येतात, त्याच्यापासून तर मला म मंथली ना तीन साडेतीन लाख रुपये फायदा होतो आहे. आणि ह्याला आता मध्यंतरी जे मोठे मोठे जे पुण्यातले वगैरे आहेत उद्योजक, त्यांनी मागितले जवळपास चाळीस लाखापर्यंत काय असं सांगा म्हणले. मी म्हणलो बाबा तुम्ही दोन कोटी दिले तर मी बैल देत नाही. बै तुम्हाला आले आपले मैत्री ठीक आहे बाबा, तुम्ही येताय भेटताय बैलाचा फोटो काढाय बाबा ठीक आहे, पण आल्यावर बैलच मागायचा असेल तर तुम्ही मला स्पष्ट म्हणलं घराकडे येऊ नका. बैल मागायचा असेल तर घराकडे यायचं नाही, कारण हा बैल आपल्या घरातला एक सदस्य आहे, तो सदस्य प्रकारेच राहणार आणि बैलाला मी देत नाही म्हणून सांगितलं.
याचा खर्च कसा आहे दररोज? काय खर्च, खुराक काय असते याचा?
ह्याचं खुराक असते शेंगपेंड आणि गहूचं पीठ, ज्वारीचं पीठ, मक्याचं पीठ, सातूचं पीठ, मैदा, तांदूळ हे सगळे मिक्स करून आम्ही त्याला रोज रोजचं दोन टायमिंगला दोन टाईम ठेवतो, भरडा ठेवतो. आणि रोजचं त्याला एक दोनशे एम एल करडईचं तेल असते आणि दिवसातनं एक सात आठ दहा अंडे असते त्याला.
हं. हां, दूध किती असतं?
दूध एक संध्या सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर देतो त्याला.
खर्च किती येतो?
खर्च मंथली एक पन्नास पंचावन्न हजार रुपये येऊ शकतं. ते माहिती आहे का, ते मंथली म्हणण्यापेक्षा हे नाद असलं का नाही, हे करायलाच लागते त्याला. ह्याला म्हणजे असं एवढं मोठं जर बैल मी सांभाळलोय आणि जर ह्याचं मेंटेनन्स केलं नाही तर तुम्हाला चार लोक शिवून शिवाय देतील, बाबा एवढं टॉपचं वस्तू तुझ्या घरात आहे आणि तू जर सांभाळलं नाही म्हणलं की ते बरोबर वाटणार नाही. त्यासाठी ह्याला एकदम टापटीपच ठेवावं लागतं.